नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, tet 2025 कधी होणार याबाबत बरेचसे प्रश्न आहेत. तर tet 2025 ची प्रोसेस चालू आहे. शिक्षण विभागाकडनं मंत्रालयाकडे प्रस्ताव गेलेला आहे, पुणे परिषदेकडून हा प्रस्ताव गेलेला आहे. ही एक्झाम लवकरच होऊ शकते, जून जुलैमध्ये एक्झाम होण्याचे चान्सेस जास्त आहे. दुसरा टप्पा आता ह्या एक महिन्यात 2 महिन्यात कंप्लीट होऊन जाईल आणि मग टेटची तयारी होऊन लागेल, tet चालू होईल किंवा ॲट जून जुलैमध्ये येऊ शकते. सो विद्यार्थी मित्रांनो, बरेचसे विद्यार्थी ऑलरेडी तयारी लागलेले आहेत, म्हणजे अभ्यास चालू आहे, बऱ्या प्रमाणात अभ्यास चालू आहे. पाठीमागचे विद्यार्थी अभ्यास करताय, आता फ्रेश विद्यार्थी पण अभ्यास करताय. TET, CTET qualified, paper 1, paper 2 किंवा B.Ed, graduate, B.Ed, post graduate सगळे तयारी लागलेले आहे. सो आता ह्या एक्झामसाठी ना डॉक्युमेंट कोणती लागतात ती आत्ताच तुम्ही बघून ठेवा. नसतील डॉक्युमेंट एकदाच फक्त वेळ द्या, <clears throat> हा एवढा व्हिडिओ बघा आणि डॉक्युमेंट तुमचे रेडी करून ठेवा, that's it. बाकी अभ्यास तुमचा कंटिन्यू ठेवा. पण डॉक्युमेंट फॉर्म भरताना लागतात का? तर येस, फॉर्म भरताना लागतात. ती कोणती लागतात थोडक्यात सांगतो, कोणती आणि कधीची हवी. काही डॉक्युमेंट तुम्हाला कधीचे एक्सपायरी डेट असते, काहींना काहींना एक्सपायरी डेट नसते. सो त्यानुसार पण बघा कोणते डॉक्युमेंट तुम्हाला त्या इकॉनॉमिकल इयरची पाहिजे, कोणते डॉक्युमेंट पाठीमागच्या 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 किंवा काही वर्षापूर्वीचे पण चालतात, ते पण मी सांगतो. जसं मी तुम्हाला आता बोललो, व्हॅलिडिटी लागते बघा, व्हॅलिडिटी सर्टिफिकेट पण लागतं आणि काही डॉक्युमेंटला व्हॅलिडिटी पण आहे. आणि कागदपत्र नसेल तर काय, तर कागदपत्र नसेल तर तुम्हाला तुमच्या कॅटेगरीमधनं सीट मिळणार आणि तुम्हाला ओपनमधनं फॉर्म भरावा लागेल. आता ओपनमध्ये भरताना सुद्धा काही डॉक्युमेंट लागतातच, ते डॉक्युमेंट नसतील तर फॉर्म भरू शकत नाही. सो कोणकोणते डॉक्युमेंट थोडक्यात आपण बघूया. तिकडे जाण्यापूर्वी नेहमीप्रमाणे गुरु 5.0 ची बॅच लॉन्च झाली आहे. मुलांच्या आग्रहास्तव लाईव्ह रेकॉर्डेड फ्रेश बॅच चालू झालेली आहे. ही बॅच 24 तारखेपासून चालू होते. 24 तारखेपर्यंत ॲडमिशन घेतलं तर तुम्हाला 50% ऑफ आहे. बघा, 50% ऑफमध्ये 1999 प्लस GST मध्ये बॅच तुम्हाला मिळते. शिवजयंतीची स्पेशल ऑफर तुम्हाला 24 तारखेपर्यंत, 24 नंतर मिळणार नाही. सो आत्ताच ह्या बॅचला एनरोल होऊन जा. ह्या बॅचमध्ये पूर्ण टीम, मार्गदर्शन टीम ही असणार आहे, ज्यांनी मागच्या वर्षभरामध्ये 1000 प्लस विद्यार्थ्यांची निवड केलेली आहे. सो यासाठी ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा किंवा खालच्या नंबरला कॉल करा. आता पेन आणि वही बरोबर ठेवा आणि नोट करा की कोणकोणती डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे. असेल तर टिक करा, नसेल तर तिथे क्वेश्चन मार्क टाका जी बनवायची तुम्हाला. वन बाय वन बघूया. बिफोर that अजून एक आहे की तुम्हाला इंग्लिशचं पुस्तक आहे 170 रुपयामध्ये, बाळासाहेब बोडके सरांचं इंग्लिशचं टेटसाठी उपयुक्त असं पुस्तक आहे. ऑफरमध्ये हे पण आहे 50% ऑफमध्ये, ऑनलाईन डायरेक्ट जाऊन तुम्ही ऑर्डर करू शकता. आता बघा, तुम्हाला मी जे डॉक्युमेंट सांगतो ना, हा रेफरन्स कुठला घेतोय मी प्रत्येक सांगताना जनरली तुम्हाला काही प्रूफ देत असतो. आता हा रेफरन्स कुठला घेतलाय तर tet 2022चा फॉर्म भरताना लागलेली कागदपत्र कोणकोणती होती त्याचा रेफरन्स तुम्हाला मी इथे देतो. बघा, tet 2022चा फॉर्म कधी भरलाय आपण तुम्हाला माहिती असेल. रजिस्ट्रेशन सुरुवात होती 31 जानेवारी 2023ला आणि एंड होता 12 फेब्रुवारी 2023ला.
बरोबर. म्हणजे याला कंप्लीट 2 वर्ष झालेली आहे. <clears throat> So बघूया मग फॉर्म भरताना काय काय इथे लागलं होतं. बघा, पहिले तर तुमचं पटापट मी नोट करतोय, सांगतोय, तुम्ही नोट करा. मोबाईल नंबर जो आहे व्हॅलिड लागतो, चालू लागतो, ईमेल ID लागतो, व्हॅलिड चालू लागतो आणि आधार कार्ड लागतोय. तीन डॉक्युमेंट हे तर सिम्पल आहे. दुसरं, कास्ट सर्टिफिकेट लागते तुम्हाला, तर येस, कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला ज्या कॅटेगरीत तुम्ही असाल, बघा कॅटेगरी कोणत्या कोणत्या, SC आहे, ST आहे, OBC आहे, SBC आहे, त्यानंतर VJNT आहे, त्याला आपण NT अ म्हणतो, नंतर NT ब आहे, NT क आहे आणि NTD आहे, त्यानंतर SCBC आहे, त्यानंतर EWS आहे आणि त्यानंतर सगळ्यात वरती लिहितो ओपन आहे, बरोबर. हे सगळ्या कॅटेगरी इथे आहे, बरोबर आहे. उभं आरक्षण म्हणतो आपण त्याला. ह्या प्रत्येक कॅटेगरीचे तुम्हाला सर्टिफिकेट लागतात, बरोबर, कास्ट सर्टिफिकेट लागतं. आता फक्त ओपनच्या विद्यार्थ्यांना कास्ट सर्टिफिकेट लागत नाही, बाकी सगळ्यांना कास्ट सर्टिफिकेट लागतं, बाकी सगळ्यांना कास्ट सर्टिफिकेट लागतंय. ओके, त्यानंतर दुसरं SCचं, STचं, OBCचं, SBC, VJNT, NT ब, NT क, NT ड हे सर्टिफिकेट तुमच्याकडे कधीचे पण असतील तरी चालतील. म्हणजे 2 वर्षापूर्वीचे, 10 वर्षापूर्वीचे, 15 वर्षापूर्वीचे असेल, अगदी तुम्ही जन्माला आल्यानंतर काढलं असेल तेही चालणार आहे, त्यात काही बदल नाही. हे स्टेटचं आहे, सगळं स्टेटचं लागतंय तुम्हाला, बरोबर. सेंट्रलचं लागतच नाही, स्टेटचं लागतं, स्टेटचं लागतंय. आणि तुम्ही कधी काढलं असेल याला व्हॅलिडिटी असते का? व्हॅलिडिटी नसते, व्हॅलिडिटी नसते कास्ट सर्टिफिकेटला. एकदा काढलंय काढलंय, ओके. आता परत हे 2 डॉक्युमेंट जे आहेत ना, ह्या 2 डॉक्युमेंटला 1 इयरचीच व्हॅलिडिटी असते, 1 इयर व्हॅलिड असतं फक्त. म्हणजे आता कधीपासून कधीपर्यंत असतं, कधी काढा तुम्ही ते कधीपर्यंत व्हॅलिड असतं, मार्च एंडपर्यंत, 31 मार्चपर्यंत व्हॅलिड असतं. कोणत्याही वर्षातलं 31 मार्चला ते संपून जातं. म्हणजे तुम्ही आता हे डॉक्युमेंट फॉर एक्झाम्पल मी हा इकॉनॉमिकल इयर पकडतो, 1 एप्रिल ते 31 मार्च याच एका वर्षासाठी ते व्हॅलिड असतं. तुम्ही कधीही काढा, तुम्ही अगदी मेला काढलं, जूनला काढलं, इथे मध्येच काढलं, जुलै ऑगस्टला काढलं, ऑगस्ट 2025ला काढलं तर 31 मार्च 2026 पर्यंत चालेल ते. ऑगस्ट 2024ला काढलं असेल तर 31 मार्च 2025ला संपेल ते. तुम्ही कधीही काढा, ज्या दिवशी काढलं तिथून पुढे 1 वर्ष चालत नाही, 31 मार्चला त्याची व्हॅलिडिटी संपते. सो हे या कॅटेगरीमध्ये जे विद्यार्थी बिलॉंग करत असतील त्या विद्यार्थ्यांनी काळजी घ्यायची आहे. ही ॲड तुमची मार्च नंतर येणारी आहे, बरोबर आहे. सो एवढे 2 डॉक्युमेंट सोडले कास्ट कॅटेगरीमधले तर बाकीचे डॉक्युमेंट तुम्ही रेडी करून ठेवा. तुम्ही याच्यातनं बिलॉंग करत असाल तर मार्च नंतर तुम्हाला काढावं लागणार. तुम्ही याच्यातनं बिलॉंग करत नसाल तर हे डॉक्युमेंट याच्यातनं असाल तुम्ही तर लगेच काढून ठेवा. क्लिअर झाला हा मुद्दा? ओके, पुढे घेऊन जातो. व्हॅलिडिटी, आता कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट पण काढायचं आहे तुम्हाला, अजून वेळ पुष्कळ आहे. कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट काढायला 1 महिना लागतो, 30 दिवस लागतात. सो लगेच अप्लाय करून टाका. कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट यांना लागत नाही, SCBC ला नाही, EWS लागत नाही, ओपनला लागत नाही, बाकी सगळ्यांना लागते, त्यांनी काढून घ्या. नॉन क्रिमिनल हा एक महत्वाचा मुद्दा आहे बघा. नॉन क्रिमिनल आता मी इथेच तुम्हाला ॲक्च्युअली दाखवणार होतो, हे कॅटेगरीमध्येच बघा, इथेच दाखवतो. VJNT, त्यानंतर NT ब, NT क, NT ड, SCBC आणि EWS.
आता NCL बद्दल थोडक्यात तुम्हाला सांगतो मी. NCL कोणाला लागतं बरं? NCL म्हणजे काय? नॉन क्रिमिलियर. ज्या व्यक्तीचं, उमेदवाराच्या कुटुंबाचं उत्पन्न 8 लाखाच्या आत आहे अशा उमेदवारांना नॉन क्रिमिनल चालू आहे, म्हणजे त्यांना कास्टमधून आरक्षण मिळतं. नॉन क्रिमिनल तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला कास्टमधून आरक्षण मिळणार नाही. मग इथे बघा, SC ला आणि ST ला ह्या दोघांना NCL लागत नाही, NCL no. OBC ला लागतं, SBC ला, विजेला, NT ब क ड यांना सगळ्यांना NCL लागतं, NCL yes लागतं. आणि SCBC ला NCL लागतं का? तर आता नवीन GR नुसार यांना सुद्धा NCL लागतं, यस NCL लागेल. EWS ला मात्र NCL ची गरज नाही, NCL लागत नाही. क्लिअर झालं इथपर्यंत? चला पुढे घेऊन जातो तुम्हाला मी आता. मी तुम्हाला हे पण सांगितलं SCBC EWS ची मुदतवाढ. शैक्षणिक अर्हता गुणपत्रक आणि प्रमाणपत्र लागतं का? तर यस लागतं. तुमची शैक्षणिक अर्हता जी काय असेल तुमची, फॉर एक्झाम्पल तुमचं 10वी आहे, तुमचं 12वी आहे, तुमचं ग्रॅज्युएशन जे असेल, तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन असेल, तुमचा एखादा डिप्लोमा असेल, जे पण तुम्ही फॉर्म भरताना शो करणार आहे, याची गरज नाही तुम्हाला तशी, पण जर तुम्ही शो करणार असाल तर हे सगळे सर्टिफिकेट लागणार आहे, बरोबर आहे, शैक्षणिक अर्हतेनुसार. आणि दुसरं आहे व्यावसायिक अर्हता. आता शैक्षणिक अर्हतेचं गुणपत्रक पण लागतं आणि प्रमाणपत्र पण लागतं. व्यावसायिक अर्हता काय, तुमची डीएड असेल आणि दुसरी असेल बीएड, डीएड आणि बीएड. ज्या व्यावसायिक अर्हतेमधून तुम्ही फॉर्म भरताय त्याचं तुमच्याकडे प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. आणि हे सगळं हार्ड कॉपी लागतं बरं का, सॉफ्ट कॉपी चालणार नाही, हार्ड कॉपीच लागते. डीव्हीच्या वेळेस हार्ड कॉपी दाखवायची, सो आता तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, काढून ठेवा, नसेल तर मागून ठेवा. TET CTET qualified तुम्ही जर असाल बघा, 1 ते 8 वर्गासाठी TET किंवा CTET qualified असणं गरजेचं आहे. सो त्यानुसार तुमच्याकडे याचं सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. तुम्ही कोणत्याही वर्षाचं TET किंवा CTET mark इथे वापरू शकता. तुम्हाला अपेक्षित असेल त्या वर्षाचे TET CTET mark तुम्ही इथे वापरू शकता, त्याची हार्ड कॉपी तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. डोमेसाईल सर्वांना कंपल्सरी, ऑल. डोमेसाईल म्हणजे काय, आपण त्याला म्हणतो रहिवासी दाखला. डोमेसाईल लागणार सगळ्यांना लागणार आहे. बर्थ सर्टिफिकेट तुमचं एकतर 10वीच्या बेसवर कन्सिडर केलं जातं किंवा TC किंवा LC असेल तोही चालतो, बर्थ सर्टिफिकेट चालतंय, किंवा तुम्ही डोमेसाईल बरोबर मिळतं बघा बर्थ सर्टिफिकेट, ते पण चालतं तुम्हाला. ओके, हे लागेल तुम्हाला. त्यानंतर मॅरिड अनमॅरिड तुम्ही जर असाल, आता महिलांना शक्यतो लागतं, मुलांना गरज नाहीये, महिलांना लागतंय. तुम्ही जर मॅरिड असाल तर मॅरेज सर्टिफिकेट काढून ठेवा, मॅरेज सर्टिफिकेट लागणार आहे, मॅरेज सर्टिफिकेट काढून ठेवा, हे गरजेचं असणार आहे. का लागणार आहे पुढे सांगतो. जेव्हा तुम्ही नावात बदल करता महिला, जसं की तुमचं नाव ए, तुमचं म्हणजे तुमचं नाव होतं नाव, नंतर तुमचं फादरचं नाव, नंतर तुमचं सरनेम आहे, पण आता तुम्ही काय केले, तुमचे डॉक्युमेंट जे ID proof आहे सगळे हजबंडच्या नावाने आलेत, तुमचं नाव, हजबंडचं नाव आणि परत हजबंडचं सरनेम, हे बदल झालाय. हे शो करण्यासाठी प्रूफ म्हणून तुम्हाला मॅरेज सर्टिफिकेट लागतं. मॅरेज सर्टिफिकेटला ऑप्शन काय, अजून एक गॅझेट आहे, तुम्ही गॅझेट पण काढून ठेवलं तरी चालणार आहे महिलांसाठी.
मुलांचं काय झालंय, मुलांचं तर नाव बदलत नाही, स्पेलिंगमध्ये बदल होतो. स्पेलिंगमध्ये जर बदल झाला मुलांचा तर त्यांनी काय करायचं, ॲफिडेव्हिट काढायचं. स्पेलिंगमध्ये जर बदल झाला असेल मग त्या महिला जरी असेल तरी ॲफिडेव्हिट करून ठेवा 100 रुपयाच्या बॉन्ड पेपरवरती. आणि जर चूक नाहीये, स्पेलिंगमध्ये बदल नाहीये, तुमचा मोठा बदल आहे नावामध्ये, जसं की राव शब्द ॲड झाला, रावसाहेब झालं, साहेब झालं, तर त्यासाठी तुम्हाला सुद्धा गॅझेट काढावं लागेल. गॅझेट सिंपल आहे प्रोसेस, गॅझेटची आठवड्याभरात मिळून जातं. 1000-1200 रुपये खर्च आहे मात्र त्याला. आणि मॅरेज सर्टिफिकेट तुम्हाला ग्रामपंचायत लेवलला पण मिळतं, ते काढून ठेवा. स्मॉल फॅमिली सर्टिफिकेट 2 पेक्षा जास्त अपत्य नसावी. सिंपल, याचा फॉर्मॅट सिंपल असतो, आपल्याला सेल्फ सर्टिफाईड करावा लागतो. तो जेव्हा असेल तेव्हा मी तुम्हाला देईल, काही काळजी करू नका, हे कुठे काढायची गरज नाही आहे. त्याचा फॉर्मॅट आहे, घ्यायचा, फॉर्ममध्ये भरायचा, स्वतः साईन करायची आणि तो अपलोड करायचा आहे. त्यानंतर 865 विलेज जे आहेत कर्नाटकच्या बाउंड्रीवरती आहे महाराष्ट्राचे, तिथून जर तुम्ही बिलॉंग करत असाल तर त्याचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. ID प्रूफसाठी कोणतरी एक डॉक्युमेंट लागणार आहे, एक तर पॅन कार्ड, एक तर आधार कार्ड, एक तर वोटिंग कार्ड, एक तर ड्रायव्हिंग लायसन्स, यापैकी एक लागेल ID प्रूफसाठी. का? कारण तुमचं हॉल तिकीट ज्या नावाने येतं त्या नावाचंच तुम्हाला ID proof लागणार आहे. यापैकी एक रेडी करून ठेवा, नसेल तर त्यासाठी मी सांगितलेले डॉक्युमेंट रेडी करा. समांतर आरक्षण सर्टिफिकेट लागणार तुम्हाला. बघा, समांतर आरक्षणामध्ये काय काय येतं, महिला आरक्षण. आता महिला आरक्षण वेगळं काहीच लागत नाही, पहिले NCL लागायचं किंवा महिला आरक्षण सर्टिफिकेट लागतं, आता काहीच लागत नाही. हा, मात्र तुम्हाला कॅटेगरीसाठी जे लागतात ते लागतंच, म्हणजे OBC category असेल तर OBC certificate आणि OBC NCL तुम्हाला लागणार आहे, ते लागणारच आहे. दिव्यांग सर्टिफिकेट लागतं, ज्यांना 40% किंवा 40%पेक्षा जास्त दिव्यांगत्व असेल त्यांना सर्टिफिकेट काढायचं. हे सर्टिफिकेट तुमचं तात्पुरतं नसावं, कंपल्सरीच असावं, परमनंट असावं. SADM किंवा वेबसाईट आहे बघा, SADM online आहे ती वेबसाईट, त्यावरून तुमचं काढलेलं असावं. माजी सैनिकांचं डॉक्युमेंट असावं. प्रकल्पग्रस्त सर्टिफिकेट नसेल तर रेडी करून ठेवा. भूकंपग्रस्त आहे, प्रकल्पग्रस्त नवीन GR आला त्यानुसार 100% तुमचं भूदान नसावं, 100% जमीन गेली नसावी, काही अंशी जरी असेल तरी प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र मिळतं. याच्यावरती मी व्हिडिओ घेतला ऑलरेडी पाठीमागे, एकदा चेक करून घ्या. अंशकालीन सर्टिफिकेट लागते. खेळाडू असाल तुम्ही, इथे खेळाडू बघा, तुम्ही नॅशनल, इंटरनॅशनल आणि डिस्ट्रिक्ट लेवलला खेळतात बघा, सॉरी स्टेट लेवलला, नॅशनल आणि इंटरनॅशनल लेवलला, याच्यामध्ये तुम्हाला रँक असावा लागतो. रँक असेल तरच तुम्हाला इथे आरक्षण मिळतं. अनाथ सर्टिफिकेट लागतंय. स्वातंत्र्य सैनिकांचे पाल्य, निवडणूक कर्मचारी, जनगणना अधिकारी असाल तर त्याचं सर्टिफिकेट तुम्हाला समांतर आरक्षणानुसार हे सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. याच्यावरती माझा ना प्रत्येक याच्यावर सेपरेट सेपरेट व्हिडिओ मी घेतलेला आहे, एकदा जाऊन चेक करा. काही अडचण असेल कमेंटमध्ये टाका, तुम्हाला सगळी माहिती देतो मी. ओके, आता शिक्षक भरतीचा पहिला टप्पा जेव्हा झाला ना, त्यात त्यांनी जेव्हा म्हणजे tet झाल्यानंतर जेव्हा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं, त्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला त्यांनी काय काय मागितलं त्याची लिस्ट तुमच्या समोर आहे बघा. हे सगळं लिस्ट आहे. SSC गुणपत्रक प्रमाणपत्र, 10वीचं 12वीचं गुणपत्रक प्रमाणपत्र, पदवीचं, पदव्युत्तर पदवीचं, DEdचं, BEdचं, बरोबर. त्यानंतर मागितलं काय, रहिवासी म्हणजे डोमेसाईल, त्यानंतर MSCIT असेल तर ते पण मागितलेलं आहे, असेल तर नसेल तर काय असं कंपल्सरी नाही आहे, तुम्ही don't worry. TET प्रमाणपत्र लागतंय तुम्हाला, जातीचं प्रमाणपत्र लागतंय, नॉन क्रिमिनल लागू असल्यास क्रमांक लागतोय, नियुक्तीचा प्रवर्ग कास्ट कॅटेगरी, नियुक्तीचा प्रकार समांतर आरक्षण महिला दिव्यांग जे काय असेल ते, जात वैता म्हणजे कास्ट व्हॅलिडिटी लागते तुम्हाला. दिव्यांग असल्यास त्याचं प्रमाणपत्राचे डिटेल्स टाकायचे तुम्हाला. 16वं अभियोग्यता चाचणी tet, आता हे tet नंतरची डीव्ही होतं ना, म्हणून टेटचं विचारलंय, अदरवाईज आता फॉर्म भरताना हे नाही आहे तुम्हाला, बरोबर. महिला आरक्षण बाबत प्रमाणपत्र त्यावेळेस होतं, पण रिसेंटली GR आल्यामुळे महिलांसाठी बाकी काही लागत नाही. माजी सैनिक, आजी माजी सैनिक सवलत प्रमाणपत्र लागेल तुम्हाला. तिसरा अपत्य नसल्याबाबतचं मी तुम्हाला सांगितलं फॉर्मॅट आहे सोपा, तो काही काढायचा नसतो कुठून, तो पण मी तुम्हाला देऊन टाकेल. त्यानंतर यापैकी एक डॉक्युमेंट लागेल, आधार, मतदान, ड्रायव्हिंग लायसन्स किंवा पॅन कार्ड पैकी एक लागेल तुम्हाला. आणि पात्र अपात्र, मग त्यांना ह्या अधिकाऱ्यांना याला काय द्यायचं होतं, अधिकाऱ्यांना इथे लिखित द्यायचं होतं, कारण द्यायचं होतं की हा उमेदवार पात्र आहे की अपात्र आहे. कधी हे shikshak bharti झाल्यानंतर डीव्ही होता त्यावेळेची गोष्ट आहे. म्हणजे हे डॉक्युमेंट लागतात तुम्हाला, टेटला पण लागतीलच ना मग, आणि tet नंतर तुम्ही डीव्ही होणार आहे, तुम्ही काय माहिती भरली त्याच्या अगेन्स्ट डॉक्युमेंट दाखवा. सो हे डॉक्युमेंट तुम्हाला रेडी करून ठेवायचे आहे. याबद्दल काही अडचण असेल तर कमेंटमध्ये टाकून ठेवा, मी त्याच्यावरती तुम्हाला स्पेशलाइज माहिती काढून तुम्हाला व्हिडिओ देतो. फॉर्म भरतानाची कागदपत्र तपासणी कधी होते आणि कोण करते बघा. आता तुम्ही फॉर्म भरला, सगळं झालं, शिक्षक भरतीमध्ये तुम्ही इन्व्हॉल्व झालात आणि नंतर तुम्ही एखाद्या ठिकाणी सिलेक्ट झालात, निवड झाली, मग निवड होण्याच्या अगोदर डीव्ही होणार तुमचा. आणि डीव्हीमध्ये कोण डीव्ही करतं बघा, हे जिल्हा परिषदेच्या शाळांसाठी खालीलप्रमाणे समिती राहते. प्रत्येकाची समिती अशी जिल्हा ZPची समिती, मुख्य कार्यकारी अधिकारी अध्यक्ष, समाज कल्याण अधिकारी सदस्य, शिक्षण अधिकारी सदस्य सचिव, हे सगळे डिपार्टमेंट महानगरपालिकेमध्ये हे असतात. त्यानंतर नगर परिषद नगरपालिकेमध्ये हे असतात. कटक मंडळाच्या शाळांसाठी कार्यालय प्रमुखांनी उपरोक्त प्रमाणे समिती नियुक्त करावी. खाजगी शैक्षणिक संस्थांतर्गत शाळांमध्ये निवड झालेल्या उमेदवारांच्या कागद पडताळणी शाळा समितीमार्फत करण्यात येईल, जे की तुम्हाला खाजगी शैक्षणिक संस्था असेल ते. आणि रेफरन्स परत बघा, shikshak bharti पहिला टप्पा आहे, कागदपत्रे कोणती कोणती लागतात त्यांनी यात पण सांगितलेले आहे. हा सगळे मुद्दे मी पाठीमागच्या एक्झाम मधले घेऊन तुमच्यासमोर हे व्हिडिओ सांगितला आहे. हे डॉक्युमेंट रेडी करून ठेवा. याच्यातलं काही डॉक्युमेंट माझ्याकडून राहिलं असेल किंवा तुम्हाला नसेल समजलं तर कमेंटमध्ये कळवा, मी त्याचा एक्सप्लेन करतो, त्याचे उत्तर पण देतो किंवा पुढचा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येतो. आणि परत एकदा सांगतो की टेटची तयारी जबरदस्त करा, जास्त मार्क पडले तर तुमचं सिलेक्शन हवं त्या ठिकाणी होऊ शकतं. त्यासाठी मार्गदर्शनाची गरज असेल तर ignite academy ने ही फ्रेश बॅच गुरु 5.0 चालू केली, लगेच जॉईन करा. यासाठी ignite academy चा ॲप डाउनलोड करून परचेस करा. काही अडचण असेल खालच्या नंबरवरती कॉल करा. ऑफर तुम्हाला शिवजयंतीचे 24 फेब्रुवारीपर्यंतचा आहे. 50% ऑफ म्हणजे 1999 रुपयाची ही बॅच तुम्ही लगेच घेऊ शकता. ॲप डाउनलोड करून परचेस करा. काही शंका असेल तर आमच्या हेल्पलाईन नंबरला कॉल करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब नक्की करून ठेवा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.